आमच्या हक्काचं राशन जे सरकारनं आम्हाला देऊ केलंय पण ते आमच्या पदरात पडत नाही. असं का? आज इथं बसलेल्या मंडळीकडे कुणाची केसरी कार्ड आहेत, कुणाची दारिद्र्य रेषेखाली पिवळी कार्ड आहेत, तरी सुद्धा त्यांना राशन मिळत नाही. सांगायचा महत्वाचा मुद्दा म्हणजे गावाच्या ठिकाणी पोलीस पाटील असतो आणि त्या पोलीस पाटलाला गावातल्या प्रत्येक नस न नस माहित असते, गावाची कळ सगळी पोलीस पाटलाला माहित असते की बाबा ह्या लोकांना कुठल्या लोक कुठल्या पद्धतीचे आहेत, कुठल्या लोकांना काय कमी आहे, कुठलं गुन्हेगार वृत्तीचं आहे, कुठल्या माणसामध्ये काय चाललंय, हे सगळं पोलीस पाटलाला माहित असतं, पण ते PSI ला सुद्धा माहित नसतं. तसंच आज माझं तहसीलदार साहेबांना सांगणं आहे, तुम्ही महसूल अधिकारी आहात आणि तुम्हाला तालुक्यातल्या गावा लोकांची नस न नस माहित असते की कुणाला राशन कार्डाची गरज आहे, कुणाला राशनची गरज आहे, कुणाला धान्य दिलं गेलं पाहिजे. आज विचार केला तर कितीतरी बोगस लोक आतापर्यंत फुकटचं राशन खात होते, ज्यांची म्हणजे पात्रता नसताना त्यांना राशन मिळत होतं. आणि इथं एखादं दुसरं कोणीतरी येत असतं बाबा तहसीलदार कार्यालयात आणि तहसीलदार साहेबांना किंवा पुरवठा अधिकाऱ्यांना पुरवठा शाखेत जाऊन विनंती करत असतं, माझं राशन कार्ड मला आहे आणि मी पात्र सुद्धा आहे राशन मिळायला, पण मला राशन मिळत नाही. मग का मिळत नाही? मग त्यावेळेस त्यांना सांगितलं जातं की अजून यादीत जाहीर झाली नाही, यादी आल्यानंतर बघू, तुम्ही यादीत बसतच नाही. तहसीलदार साहेब, हे यादी देण्याचं काम तुमचं आहे आणि त्याचा पाठपुरावा करण्याचं काम तुमचं आहे, म्हणून आज तुमच्या दारात आलोय आम्ही. आज महसूल खात्यातला सगळ्यात खालचा घटक म्हटलं तर आज तहसीलदार साहेब तुम्ही आहात आणि तुम्हाला हा आमचा आवाज शासनापर्यंत सरकारपर्यंत पोहोचवलाच गेला पाहिजे. आज माझं शिंदे सरकारला सुद्धा सांगणं आहे, आताचं हे सरकार म्हटलं तर खरं सपशेल तोंडावर पडलेलं सरकार आहे, काहीही उपयोग नाही. आज नवीन नवीन योजना आणलेत, लाडकी बहीण आणले, लाडका भाऊ आणलाय, लाडका मामा आणलाय, अनेक योजना आणले, ते पैसे येतात कुठून? आज या सगळ्या गोष्टी तुम्ही दिखाव्यासाठी करताय, निवडणुकीच्या तोंडावर पुरते ह्या गोष्टी केल्या जातात, निवडणूक आल्या म्हणून केल्या जातात. पण आज विचार करा, ह्या माता भगिनी 15-15 20-20 वर्ष झालं झगडतात, त्यांना राशन मिळत नाही. का मिळत नाही? त्यांच्या हक्काचं त्यांना कोण आहे तो सांगा. हे ते राशनमध्ये मिळणारं धान्य ही लोक खाणार आहेत आणि जी लोक राशनमधनं धान्य घेऊन कुठेतरी दुसऱ्याला विकतात, जनावरांसाठी त्याचा वापर करतात, कोंबड्या कुत्र्यांसाठी त्याचा वापर करतात, अशा लोकांना राशन मिळतं. आणि जे गरीब आहेत का हो तुमच्याकडे मागणी करायला येतात, का तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही कधी? का एखादं दुसरं माणूस आलं तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही? तुम्हाला सगळे असं घोळक्यानंच पाहिजेत का? आलंय आज घोळक्यान तुमच्याकडे आणि अजून मोठ्या संख्येने तीव्र निषेध करणार आहे की का आम्हाला मिळत नाही राशन, ते आमच्या हक्काचं आहे, मग आतापर्यंत ते आम्हाला का मिळालं नाही? बर, तिथून पुढे जाऊन विषय असा होतो की इथल्या खाल्ली चिरीमिरीचे जे असतात ना, तुमचं राशन दुकानदार सुद्धा कधी कधी काही वेळेस वर्ण धान्य येत असतं, पण या लोकांना दिलं जात नसतं, कारण त्यांना माहित असतं सरड्याची धाव कुंपणापर्यंत ही लोक जाऊन जाऊन कुठेपर्यंत जाणार आहेत, तहसीलदारपर्यंत जातील, ह्यांच्या सगळ्या साखळ्या असतात. हे मिळालेलं हे धान्य वर्ण जरी आलं तरी खालच्या लोकांपर्यंत हे पोहोचलं जात नाही. मग हे मधल्यामध्ये गपला झालेलं धान्य जातं कुठं, याचा सुद्धा शहानिशा होणं गरजेचं आहे. आज तहसीलदार साहेब तुम्हाला खरं कळकळीची विनंती आहे की तुमच्या दारात आज राशनचे धान्य मिळण्यासाठी तुमच्या दारातच आम्हाला टाहो फोडायला लागतोय, म्हणजे ही खेदाची बाब आहे. ह्या उलट तुम्ही गावोगावी जाऊन शणा चौकशी करून शणा, निदर्शन करून शणा, निरीक्षण करून शणा की धान्य का मिळत नाही, कुठली लोक लाभार्थी आहेत, नक्की लाभार्थी कोण आहेत, खरंच लाभार्थ्यापर्यंत हा लाभ पोहोचतोय का, याची बी दक्षता घेणं गरजेचं आहे. तहसीलदार साहेब, आज तुमच्या दारात आम्ही आलोय, त्या लोकांसाठी आलोय. असे अजून बरेच लोक आहेत, ही फक्त बोटावर मोजणे इतकी तो उपस्थित आहे, पण असे अनेक लोक आहेत की ती पात्र असताना सुद्धा त्यांना धान्य मिळत नाही. आमची सिंहसेना एवढंच करून थांबणार नाही, याचा पूर्ण राज्य पातळीपर्यंत जरी पाठपुरावा करायला लागला तरी सिंहसेना थांबणार नाही. ती सिंहसेना तो पाठपुरावा करणारच आहे, याची दखल माननीय तहसीलदार साहेबांनी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण सांगोल तालुक्यात तहसील कार्यालयावर जो मोर्चा काढलेला आहे सिंहसेनेच्या माध्यमातून, जो अन्यायाला वाचा फोडणारी संघटना म्हणलं जातं, त्या संघटनेविषयी मला एकदा जोरदार टाळ्याने स्वागत झालं पाहिजे. मला एवढं सांगायचं आहे की आज 60-60 वर्षाचा, 65-65 वर्षाचा माणूस येऊन 5-5 हेलपाटा मारतोय, तरीही कार्यालय प्रशासन जागं होत नाही. त्या व्यक्तीला म्हणलं जातंय तुझं इथं ऑनलाईन करायचं आहे, तिथं करायचं आहे. तो माणूस 5-6 वेळा येतोय आणि पुन्हा येत नाही, तो रेशन कार्ड तसंच टाकतोय. त्या अधिकाऱ्याला मला सांगायचं आहे, तुझा बाप पण म्हातारा आहे मित्रा, कारण ह्या माणसाला आज त्या व्यक्तीला तो एकदा 5-6 वेळा येऊन गेला की तो रेशन कार्डचं नाव घेत नाही. साहेब, 10-10 वर्ष झालं रेशन कार्ड बंद आहेत. हे आमदारांनी 5 वर्ष झालं, पण ह्याच्या पूर्वी बी एवढ्या मोठं या षडयंत्र 40,000 लोकांचं रेशन कार्ड या तालुक्यात बंद आहे, म्हणजे या गोरगरिबाचं बंद आहे आणि या भरमसाठ लोकांचं फक्त चालू आहे. आणि हे लोक कोंबड्याला, मांजराला, कुत्र्याला धान्य विकतात आणि माझ्या गोरगरीब लोकांना धान्य खायला नाही. एवढ्याच या प्रशासनाला विनंती करतोय, आमची भाषा बदलायला वेळ माझी आमची भाषा बदलायला भाग पाडू नका. आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो, जर तुम्ही तातडीनं नाही आमचा विचार केला तर तुम्हाला कुठंच घाईल तिथं आडवं जाईल, एवढं सांगतो. धन्यवाद.
नमस्ते. आज सिंहसेनेच्या माध्यमातून 4 ते 5 महिने झालं या तहसील कार्यालयावरती आपण राशन संदर्भात आपण प्रयत्न करतोय, पण एकदाही यांनी त्या आपल्या मागण्याला दाद घेतली नाही. मला एक सांगायचं आहे, आता मगाशी कोण तर आजोबा आले होते सकाळी, त्यांनी सांगितलं सकाळी आतमध्ये गेलतो पुरवठा अधिकाऱ्यापाशी, तर अक्षरशः त्यांनी हाकलून दिलंय. मला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे, जर तुम्ही आमच्या जर नागरिकांना हाकलून द्यायचा प्रयत्न केला, तुम्हाला हाकलून द्यायला 2 मिनिटं लागणार नाहीत. आज दुसरी गोष्ट म्हणजे का जी आता अधिकारी लोक काय काय म्हणतात, बाहेर जावा, ऑनलाईन करायचं जर असेल तर तुम्ही ई महासेवा केंद्रामध्ये बाहेर जावा. तर माझ्या म्हणण्याने हे काम तहसील कार्यालयाचं आहे, हे बाहेर जाऊन हे करायचं काम नाही. तर तुम्ही तुमच्या लेवलनं तुमच्या तहसील कार्यालयामध्ये कुठलेही काम करून द्यावे ही माझी विनंती आहे. कारण की हिथनं हाकलून दिलेला माणूस किंवा नागरिक पुढे जाऊन ती काम करू शकत नाही. तो आपले जे डॉक्युमेंट आहेत ते घरी नेऊन फेकतोय आणि लक्ष देत नाही. आणि इथं आलं का हे अधिकारी लोक इथनं झिटकावून टाकतात. तर हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि जी पण तहसील कार्यालयामध्ये कामं करायची ती इथंच झाली पाहिजेत. ही महासेवा केंद्रामध्ये जावा किंवा ती बाहेर कुठं नेट चालू आहे तिथं जावा, ही असली कारणं आम्हाला नको आहेत.
जी तहसील कार्यालयामध्ये होणार ती इथंच झाली पाहिजेत, एवढंच मला सांगायचं आहे. थांबतो.
आज आपल्याला आपलं आंदोलन सांगोला तहसील कार्यालयावरती आपण कशासाठी काढले?
रेशन भेटायचं.
काय मिळण्यासाठी?
रेशन.
इथं बोलायचं ऐकू नका फक्त मला, तुम्हाला बोलावं लागल. कशासाठी काढले? तर या महाराष्ट्रातल्या नागरिकांना राशन मिळावं म्हणून जर या तहसील कार्यालयावरती जर मोर्चा काढावा लागत असेल तर ह्याच्यासारखी लाजवानी कुठली गोष्ट आहे का? आहे का? मग आम्हाला या महाराष्ट्रातल्या नागरिकांना, या सांगोला तालुक्यातल्या नागरिकांना माझ्या पोटाला राशन मिळत नाही म्हणून जर या तहसील कार्यालयावरती जर मोर्चा काढावा लागत असेल तर या अधिकाऱ्यांना अक्षरशः लाज वाटली पाहिजे. वाटली पाहिजे का नाही? बरोबर ना? मग या अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे की बाबा रे, बाबा रे, या लोकांना इथं प्रत्येक वयोगटातली लोक आहेत इथं, बरोबर का? सगळ्या वयोगटातली लोक कशासाठी आल्यात की आम्हाला राशन मिळत नाही म्हणून. जर राशन कार्डासाठी जर इथं मोर्चा काढावा लागत असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये कुठलंही असू शकत नाही असं मला वाटतं. आणि मला या शासकीय अधिकाऱ्यांना पण सांगायचं आहे, त्या राजकीय नेत्यांचं जर ऐकून ते जर सांगते तसं जर तुम्ही आमच्या संगत वागाल तर तुम्हाला ते महागात पडेल, बरोबर का? आम्ही नुसतं रस्त्यावर बसायला नाही आलो, जर गरज पडली तर रस्ता बंद पण करायला आलोय, बरोबर का? का नुसतं बसायला आला इथं? वेळ पडली तर रस्ता बंद करण्याची ताकद पण आमच्याकडे आहे. एवढ्या शासनाला आणि या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे, की आत्ताच्या आमदाराला एवढं सांगणं आहे की तातडीने या तालुक्यातली जी गोरगरीब जनता आहे, जी गोरगरीब नागरिक आहे ती, त्यांचं राशन तातडीने चालू झालं पाहिजे. प्रत्येक लोकांच्या वेगवेगळ्या समस्या आहे. कोण म्हणते माझं ऑनलाईन नाव दिसत नाही अजून, कोण म्हणते 12 अंकी नंबरच आतापर्यंत आलेला नाही, कोण म्हणते मला माझं राशन विभक्त करायचं आहे, कार्ड विभक्त करायचं आहे, अधिकारी करून घेत नाहीत, बरोबर ना? अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. तर माननीय तहसीलदारांना माझं एवढं सांगणं आहे, आज हा मोर्चा शांततेच्या पद्धतीने आहे. जर आमच्या या 10-15 दिवसात तालुक्यातल्या ज्या ज्या नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तर माझी माणसं इथून पुढे अशी रस्त्यावर गप्प बसणार नाहीत, एवढं तुम्हाला सांगतो. आणि हा इशारा आहे सिंहसेनेचा, हे इथे अधिकाऱ्यांना मी सांगतो. आणि हा, तुम्ही जर नुसतं बघायची भूमिका घेत असाल तर तुमचा कुठलाच अधिकारी काम करणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे ही लढाई तुमच्या हक्काची आहे, तुमच्या अस्तित्वाची आहे, लक्षात घ्या. आज राशन कार्डासाठी आणि राशन मिळण्यासाठी जर आम्हाला मोर्चे काढावे लागत असतील तर या हरामखोर आमदारांचा आम्हाला करायचं काय हो, बरोबर का? राशनासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतोय का?
त्यामुळं माझं एवढं सांगायचं नाही या तहसीलदारांना की बाबा रे, आमच्या ज्या ज्या नागरिकांच्या मागण्या आहेत त्या 15 दिवसाच्या आत सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि गावागावापर्यंत, ग्रामीण भागातल्या घराघरापर्यंत तुमचे अधिकारी गेले पाहिजेत. जर उद्या निवडणुकीची जर कारण तुम्ही तोंडावर सांगितली, निवडणुका लागली आहेत, अधिकारी कमी आहेत, तर आम्ही ऐकून घेणार घेणार का ऐकून तुम्ही?
नाही. नाही.
उद्या 2 महिन्यावरती निवडणुका आहेत, उद्या ते कारण देतील की बाबा रे निवडणूक आहे, ते अधिकारी कमी पडायला लागले, ते आम्हाला इकडे काम लागले, तिकडे काम लागले. कुणी काय ह्यांना ऐकून घ्यायचं नाही. आमची काम आधी पहिली करा आणि नंतर तुमच्या निवडणुका बघा, बरोबर का? एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता जुनी दिले होते आपण, परंतु विभक्त झाले किंवा जुने चुकलेले आहेत, त्यासाठी माझ्याकडे 10,000चा कोटा उपलब्ध आहे. फक्त तुमचं काम आहे या रेशन कार्डची झेरॉक्स जोडून त्या या ऑनलाईन करून घेणं, झेरॉक्स जोडणं. जे पात्र आहे सगळ्यांना मी देणार 100%.
ओके. ऑनलाईन मध्ये काय ऑनलाईन हो, हे ऑनलाईन हे ऑनलाईन आहे.
काय अडचण नाही ऑनलाईन.
ऐका की, हे ऑनलाईन आहे, हे जर राशन उपलब्ध आहे पण ते देत नाही.
हां हां नाही नाही, 15 साली आहे, 13 सालचं पाहिजे आणि 47,000 उत्पन्न आहे, 44 पाहिजे. चालू वर्षात दाखला काढा, विषय संपला.
तुमच्या सगळ्या प्रश्न
चालू वर्षात दाखला जोडा तुम्ही.
उत्तर देऊ शकतो. ठीक आहे, चला, झालं झालं.
हो.